दिसत आहेत ना पांढरे शुभ्र modak? हे modak तांदळाचे नाहीत तर हे आहेत रव्याचे. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. पॅनमध्ये अर्धा कप इतके पाणी टाकून घेऊया. त्यानंतर दीड वाटी एवढे दूध टाकून घेऊया. आता चिमटभर इतके नमक टाकून घेऊया. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. त्यानंतर आता एक चमचाभर इतके तूप टाकून घेऊया. तुपाचे प्रमाण जर वाढवले तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. दूध उकळी येण्यासाठी दोन मिनिटं इतके वाट बघायची आहे. त्यानंतर दुधाला छान अशी उकळी येईल. आता एक वाटीभर इतका rava टाकून घेऊया. आता हे दूध आणि rava छान असं एकजीव करून घेऊया. rava जर तसाच शिजायला टाकला तर काय होतं, त्यामध्ये गुठळ्या तयार होतात. त्यामुळे गुठळ्या तयार होऊ नयेत म्हणून rava छान असा हलवून घेऊया. जेवढे तुम्ही रव्याचे प्रमाण घेतले आहात ना तेवढेच पाण्याचे किंवा दुधाचे प्रमाण घ्यायचे आहे. तुम्हाला जर रंगीत किंवा वेगळ्या रंगाचे modak हवे असतील तर तुम्ही यामध्ये फूड कलरचा देखील वापर करू शकता. तुमच्याकडे जर इसेन्स अवेलेबल असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. आता rava मुरूपर्यंत त्याला झाकण लावून देऊया. दोन मिनिटांनंतर आता हे झाकण काढून घेऊया आणि परत त्याला छान असं एकजीव करून घेऊया. rava जर जास्त प्रमाणात जाडसर असेल तर काय करायचे, सव्वा कप इतके दूध टाकून घ्यायचे, नाहीतर rava काय करायचा, मिक्सरला लावून घ्यायचा. आता आपण एक चमचाभर इतके तूप टाकून घेऊया. जर तुपाचे प्रमाण तुम्हाला जास्त हवे असेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे तूप यामध्ये टाकून घेऊ शकता. बघा, मऊसूत असे modak फोल्डिंग बॅटर तयार झालेले आहे. आता याला झाकण लावून देऊया. आता आपण मोदकाचे स्टफिंग तयार करून घेऊया, म्हणजेच मोदकाचे सारण तयार करून घेऊया. सर्वप्रथम एका पॅनमध्ये तूप टाकून घेऊया. त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. आता हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान असं भाजून घेऊया. आता यामध्ये खोबऱ्याचा खीस टाकून घेऊया. याचे प्रमाण मी एक वाटीभर इतके केलेले आहे. तुम्हाला जर खोबऱ्याचे प्रमाण वाढवायचे असेल तर वाढवू शकता. खव्याचा वापर जरी केला तरी काही हरकत नाही. हे सर्व काही छान असं परतून घ्यायचे आहे. आता त्यानंतर एक वाटीभर एवढा गूळ टाकून घेऊया. हा गूळ छान असा परतून घेऊया. अर्धी वाटीभर इतके दूध टाकून घेत आहे, जेणेकरून हे सर्व काही एकजीव होईल. जर यामध्ये गूळ पावडर टाकली तर यामध्ये दूध टाकायची काहीच गरज नाही. हे सर्व काही एकजीव होण्यासाठी मी अर्धी वाटीभर इतके दूध टाकून घेतलेले आहे. बघा, छान असं स्टफिंगचे बॅटर म्हणजेच सारण तयार झालेले आहे. आता आपण हे थोडं वेळ गार होण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर आता हे छान असं मळून घेऊया. जेवढे तुम्ही जास्त मळाल तेवढे तुमचे modak छान होणार आहेत. आणि हे मळत असताना हाताला तूप लावून घ्यायचे आहे. आपण rava भाजून घेतलेला नाही, त्यामुळे याला जास्त चिकटपणा असल्याने याला तूप लावूनच घेतलेलेच बरे. आता छान असा छोटासा गोळा घ्यायचा आहे. आता हे रवाचे असल्यामुळे याला लाटता येणार नाही, त्यामुळे हातामध्येच गोलसर अशी चकती करून घेऊया. हाताला तूप लावून घ्यायचे आहे, नाहीतर हाताला चिटकते. आता यामध्ये सारण टाकून घेऊया. बघा कशा पद्धतीने मी modak तयार करायचा प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीने सर्व कडा छान असं चिमटीमध्ये चिमटून घ्यायचे आहेत.
त्यानंतर चिमटलेल्या कडा एकत्र करून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला पांढरा शुभ्र बाप्पासाठी पहिला modak. अशा प्रकारे सर्व काही modak करून घ्यायचे आहेत. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. अशा प्रकारे दुसराही modak तयार होत आहे. सर्व काही modak तयार करून घ्यायचे आहे. बघा, आठ modak तयार झालेले आहेत. आता हे modak छान असं उकडून घेऊया. कढईमध्ये किंवा पॅनमध्ये थोडंसं पाणी घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहे आणि हे रव्याचे modak छान असं उकडून घ्यायचे आहेत. हे कढईमध्ये उकडण्याचे एकच कारण आहे की हे रव्याचे modak असल्याने लवकरच उकडतात. आता याला झाकण लावून देऊया. दहा ते पंधरा मिनटं ठेवायचे आहे. बघा, तयार झाले आहेत ना छान असे पांढरे शुभ्र रव्याचे उकडीचे मोदक. तुम्ही ही रेसिपी बाप्पाला खुश करण्यासाठी नक्कीच ट्राय करा. चला, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.